मराठा आरक्षणासाठी मुंबईला निघण्यापूर्वी जरांगे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते भावूकही झाले, तसंच आक्रमकही झाल्याचं पाहण्यास मिळाले. प्राण गेला तरीही आता मागे हटणार नाही. मराठा समाजाने सरकारला सात महिने वेळ दिला, तरीही आरक्षण मिळालेलं नाही. त्यामुळे मुंबईला गेल्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. सात दिवसामध्ये आम्ही मुंबईला पोहोचणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. माझं शरीर मला उपोषणामुळे साथ देत नाहीये, पण मी असो किंवा नसो, मराठ्यांची एकजूट मोडू नका. आपल्याला आरक्षण घ्यायचं आहे, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. आमचं आंदोलन मुंबईत पोहोचल्यावर कोट्यावधी मराठे मुंबईत दिसणार आहेत. राज्यभर आम्ही आमच्या तालुक्यांमध्ये आणि जिल्ह्यांमध्ये लढणार आहोत. ही आरपारची लढाई आहे. कुणी घरी राहू नका, अशी माझी मराठी बांधवांना विनंती आहे, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. सरकारशी काहीही चर्चा झालेली नाही. आमचं म्हणणं सरकारला माहीत आहे. चर्चा किती दिवस करणार? सरकार मराठ्यांना वेठीस धरणार असेल आणि आम्ही आजपासूनच उपोषण करत मुंबईला जाणार, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. आरक्षणासाठी मराठा समाजाचे आंदोलन गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. या आंदोलनात शेकडो मराठे शहीद झाले आहेत. अनेक माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलं आहे. अनेक घरांमधला कर्ता पुरुष गेला आहे. परंतु त्यानंतर सरकारने आरक्षण दिले नाही. आमची मुले मरत असताना सरकारला झोप कशी येते? सरकार इतके नालायक असू शकते का? सरकार निर्दयी आहे, निष्ठुर आहे. मराठा समाजाबद्दल हा सर्व विचार करताना मला रात्र रात्र झोप येत नाही. यामुळे आता आरपारची लढाई करण्याचा निर्णय मी घेतला आहे, असंही मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. चोपन्न लाख नोंदी मिळाल्या आहेत. पंचेचाळीस वर्षापासून लढा सुरू आहे. सरकार इतकं निर्दयीपणे कसं वागू शकतं? ज्या सरकारला मराठ्यांनी गादीवर बसवलं, आज नोंदी मिळालेल्या असताना आरक्षण देऊ शकत नाही. गोरगरिबांची पोरं मरत असताना त्यांना हक्काचं आरक्षण का देत नाही? हा अन्यायाचा कळस झाला आहे. डोळ्यादेखत आत्महत्या होत आहेत, तरीही सरकारला झोप कशी लागते? मुंबईत काहीही झालं तरीही हरकत नाही, आम्ही मागे फिरणार नाही. पैठणचा एक मराठा बांधव याचा मुलगा तीन महिन्यापूर्वी गेला, तरीही त्याने मला येऊन सांगितलं, माझा मुलगा गेला असला तरीही आपण मराठा आरक्षण घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. सरकार इतकं नालायक असू शकतं का? पोरांचे बळी जाऊनही ते हक्काचं आरक्षण देत नाही, असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवर कडाडून टीका केली आहे.